नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून Marathi Collectionsमध्ये. वटसावित्री हा सण महिलांसाठीच अत्यंत खास असतो, म्हणून त्या दिवशी पूजेमध्ये तुम्ही साड्या आणि बांगड्या या योग्य रंगाच्या असाव्या, कारण पूजेमध्ये योग्य रंगाचे कपडे न घातल्यामुळे पूजा पूर्ण मानली जात नाही, म्हणून योग्य ते फळ आपल्याला या व्रताचे मिळत नाही अशी श्रद्धा आहे. म्हणून वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी लाल हिरव्या रंगाची साडी नेसून हे पूजा करावी. लाल रंग सौभाग्याचा प्रतीक असून तसेच हिरवा रंग सुख व समृद्धीचा प्रदान करणारा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही नारंगी, पिवळा, गुलाबी, जांभळा या अशा रंगाच्या साड्या देखील नेसू शकतात. वटपौर्णिमेच्या दिवशी सुंदर साडीसोबतच इतर साजशृंगार सुद्धा केला जातो. हातात काचेच्या बांगड्या, केसांमध्ये सुवासिक फुलांचा गजरा, नथ, कुंकू, टिकली व दागिने तसेच जोडवे, पैंजण असा आवडीनुसार स्त्रिया शृंगार सुद्धा करतात व खूप अशा श्रद्धेभावाने व्रत देखील करतात. अशाच तऱ्हेने तुम्ही पाहू शकता खूप सुंदर सुंदर अशा आकर्षित करणाऱ्या बांगड्या देखील तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशा तुमच्या साईजनुसार अशा दोन चार सहा आठ दहाच्या साईजच्या बांगड्या देखील यामध्ये तुम्हाला मिळून जातील. खूप सुंदर अशा डायमंड वर्क केलेली ज्वेलरी खास तुमच्यासाठी.